ही दोघं मुलं मला माईक माझा पडलाय गाईज आणि <laughs> टेन्शन आलं मला आता. माईक जर गेला तर वांदे होतील माझे.
खेती के मामले में हमारा यूपी से तुम्हारा महाराष्ट्र बहुत अच्छा है.
हो पडला. हम्म. आजूबाजूला चिमण्यांचा चिवचिवाट आणि शांत वारा सुटलाय आणि झाडांच्या पानांचा आवाज संथ वाहणारा, मस्त वाटतंय. मित्रांनो सगळ्यांना यूपीमधून गुड मॉर्निंग. आजचा आहे दुसरा दिवस, म्हणजेच लग्नाचा दिवस. तेरा तारीख आहे आज आणि सकाळी मी बरोबर सात साडेसातला उठलो. रात्रभर मला काय झोप नाही लागली आणि झोपण्याचा प्रयत्न करत होतो मी, पण पहिलाच दिवस आहे सो त्याच्यामुळे बहुतेक असेल. आणि आता सकाळी उठलो तर फ्रेश झालो आणि प्रदीपनी मला हे आणून दिलं आहे काजू आणि काल आपण जो जी बर्फी खाल्लेली ती. आता प्रदीप लोक तर संध्याकाळीच रेडी होतील त्यांच्या वरातीसाठी. आपल्यासारखं इथे डी जे वगैरे वाजत नाही लग्नांना आणि आपल्याकडे कशी सकाळपासून धावपळ असते, परत पाहुणी मंडळी येतात किंवा लग्नाच्या दिवशी सकाळी काकण वगैरे बांधतात मामा लोक, पण इकडं तसं काही नाही आहे. आता प्रदीप बोललाय मला की आपण थोडंसं बाहेर फिरून येऊया, तर मी त्याला बोललो की तुझंच लग्न आहे बाबा, तू घरात थांब. पण तो बोलतोय की नाही, इतना कुछ जरूरत नाही होत आहे, म्हणून आपण जाऊया बाहेर, थोडंसं फेरफटका मारून येऊ. म्हणून मी लगेच रेडी झालो, लगेच आंघोळ केली आणि जातो बाहेरचं. आणि बाहेरचं तुम्हाला सीन दाखवतो कसं काय आहे. सध्या मी ही व्हिडिओ आयफोन इलेव्हनने शूट करतोय, जो की मी अगोदर घेतला होता, तुम्ही बघितला असेल. ह्याला मला रिटर्न करायचं आहे. सो थोडासा टेस्ट करतोय, गरम होतोय म्हणून त्याला मी जास्त यूज नाही करत आहे, आतच ठेवलं आहे बॅगेमध्ये. सो तो आणताना फोनसुद्धा मला तो एक्सचेंज करायचा, त्याच्यावर स्क्रॅचेस वगैरे नाही पाडायचे आहेत मला. तो आणतानासुद्धा मला भरपूर काळजी घ्यावी लागली ट्रेनमध्ये. सो खातो मी आता पटापट आणि जातो प्रदीपच्या गावात फिरायला. येताना जे अंकल आपल्याला ट्रेनमध्ये भेटले होते ना, तर ते बोलले होते की इकडे सगळ्या तुम्हाला शुद्ध गोष्टी मिळतील, म्हणजे सगळ्या घरात बनवलेल्या. तर हा ही जी बर्फी आहे ती पण I guess घरगुतीच असावी, म्हणजे एकदम फ्रेश वाटते आणि कोणत्याच प्रकारची भेसळ नाही याच्यामध्ये. म्हणजे आपण दुधामध्ये कशी पाणी वगैरे मिक्स करतो किंवा रेडीमेड गोष्टींमध्ये कशी भेसळ असते, तशी याच्यात मला तरी नाही वाटत, एकदम फ्रेश वाटते खायला.
मलाई बर्फी. प्रदीप मला त्याचे त्याचा जुना घर दाखवतोय आणि मागे त्याचा जुना घर आहे आणि सगळ्यांची ओळख करून दिली माझी. सगळ्यांना मी घेतलं नाही कॅमेऱ्यामध्ये. ऊन खूप जास्त आहे इथं, सकाळच्या दहा वाजता सुद्धा ऊन जास्त आहे. सो त्याचं आता जुनं घर आपण बघतोय मागे. सो तुम्हाला मी आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो की प्रदीपचं जुनं घर कसं आहे. नवीन घर तर आपण बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये, आता जुनं घर बघूया या ब्लॉगमध्ये. अच्छा, म्हणजे तिकडनं असा लांबलचक प्रदीपचं घर आहे जुनावाला. तो अभी इधर कोई नहीं रहता?
रहते हैं मतलब वैसे ही नॉर्मल।
अच्छा, रहते, नॉर्मली रहते. ये पीछे का साइड है. और ये क्या बाथरूम?
ये पीछे भी, ये भी बाथरूम है,
ये बाथरूम बघा कसं जुन्या पद्धतीमध्ये. आणि अच्छा, ये भी बाथरूम है, ये पीछे वाला
ये पीछे वाला चलो छत पे।
हे पण बाथरूम. अभी छत पे चलते. नवरदेव बघा, नवरदेवाच्या आंघोळ नाही अजून. <laughs> त्यांची त्यांची वरात संध्याकाळी निघते म्हणून तो बोलला की मी संध्याकाळीच आंघोळ करणार आहे. बघू.
पहले जो पुराने घर के, के वो रहता था
हा प्रदीपच्या जुन्या घराचा फ्रंट व्ह्यू आहे. आणि ये किसका घर आहे प्रदीप?
वो किसी दूसरे
अच्छा, दुसऱ्यांचं आहे, पण जुन्या काळामध्ये अशी घरं होती असं प्रदीप सांगतोय. ये जो सब मिट्टी का है ना इस पे, म्हणजे मातीचा कोटिंग केलं याच्यावर आणि जुन्या पद्धतीमध्ये घर आहे. मध्य प्रदेशमध्ये पण बहुतेक अशीच घरं असतात, मी बघितलेले आहेत व्हिडिओमध्ये. आणि बाकी सगळं विटांचं काम आहे आणि अशा प्रकारे काही जुनं घर आहे. आणि म्हशीच्या गोठ्याचा वास येतोय. इधर भैंस वगैरे भी है ना?
भैंस अंदर है और उधर साइड में है।
अच्छा, बरोबर. खारुताई वगैरे बघा इथे, म्हणजे सगळं नैसर्गिक निसर्ग सौंदर्य आहे. हे बघा, हा वेगळ्याच प्रकारचा पक्षी आहे. आपल्याकडे जसे कावळे दिसतात ना आपल्या रेग्युलर, तसा यांच्याकडे हा पक्षी मला इथे दिसतोय खूप जास्त प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणावर. आणि हे <clears throat> जुना दरवाजा, जुनं घर आहे आणि हा एवढा मोठा असा अंगण काहीतरी. इथे आपलं दुपारचं जेवण बनतंय आणि डाळ बनवत आहेत. या साईडला हे आलं लसूण वगैरे कट केलंय आणि ह्यांच्याकडची चुली बघा कशा असतात. ये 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 चूल्हा है की क्या है अंकल?
गैस चूल्हा है।
गॅस चूल्हा, सिलेंडर लावलाय आणि और नीचे से ये क्या डाला है?
ये चूल्हा वही चूल्हा वो, वो जो है उस पार है।
अच्छा अच्छा, यही चूल्हा. अच्छा, हां, या प्रकारे इथे क्लिअर दिसते तुम्हाला. चारी बाजूला विटांचं बांधकाम केलंय, म्हणजे विटा रचल्यात एकावर एक आणि अशी शेगडी त्याच्या खालून टाकली आहे आणि मग आजूबाजूने हवा लागायला नको त्यासाठी. आणि या साईडला बटाटे वगैरे कट करून घेतलेत.
सो डाळ बनते आपली इकडे. अंकल, नाम क्या है आपका?
कमलेश सिंह. राजनारायण गेना.
और ये तो आपको पता है, प्रदीप जी के पापा जी है. अंकल, आपका नाम बताइए.
राजेंद्र प्रसाद यादव.
जी, तो हम अभी प्रदीप का गाव घूम रहे हैं, तो आगे जाते हैं. अ, माझ्या मागे प्रदीपच्या मोठ्या काकांचं घर आहे आणि याचं काम ऑलमोस्ट पूर्ण झालं आहे, लाद्या वगैरे मारल्यात आणि अ, मुंबईलाच राहतात ते लोक आणि आता इथं लग्नासाठी आलेत. सो त्याचे मोठे पप्पा खूप छान मराठी बोलतात. आता रिटायर झालेत ते, मुंबईलाच कामाला होते एवढी वर्ष. आणि आता अब अब किधर जाएंगे प्रदीप? अब किधर जाना है?
बगीचे में.
बगीचे में जाएंगे अभी. बगीचे में अभी प्रदीप का बगीचा देखते हैं कैसा है. उसके पहले मैं थोडासा पाणी पिता हूँ, कारण घसा सुकलाय माझा. बरीच जण आता कमेंट करतील की माझा व्हिडिओमध्ये आवाज थोडासा वेगळा येतोय. थोडा नर्वस आहे मी, थोडंसं दडपण आलं आहे, कारण पहिलीच वेळ आहे एवढ्या लांब एकट्याने यायची आणि त्याच्यामुळे मग थोडासा इथली लोकं पण तेवढी कम्फर्टेबल नाही आहेत कॅमेरासोबत, I guess, मला दिसतंय असं. तर त्याच्यामुळं मी थोडासा <clears throat> limited बोलतोय, हळू बोलतोय. थोडंसं तुम्ही पण समजून घ्या मला. आणि अं, लग्नाला या प्रदीपच्या. प्रदीपच्या घरचा कुवा म्हणजे विहीर किती खोल आहे ती तुम्हाला दाखवतो. खूप जास्त खोल आहे, खूप जास्त डीप आहे, एकदम डीप आहे एकदम. दिसला का तळ तुम्हाला? खूप जास्त डीप आहे एकदम आणि भीती वाटते खाली टोकवायला. जुन्या काळातली विहीर आहे, फक्त त्याला काय केलंय, थोडंसं आता रिकन्स्ट्रक्ट केलं याला, म्हणजे आतून. सो मग ती जराशी अशी नवीन दिसते, कलर वगैरे मारलाय. आणि त्यांच्या घराचा आजूबाजूचा परिसर बघा, मस्त जांभळीची झाडं, कडुलिंबाची झाडं, खूप मोठं घर. हे प्रदीपचं आहे आणि हे त्यांच्या काकाचं. आणि सगळेजण बाहेर बसली, एका साईडला जेवण बनवत आहेत. हे त्यांचं जुनं घर, हे ट्रॅक्टर त्यांचा. आजूबाजूला खूप खूप जास्त जागा आहे. आपल्याकडे मुंबईला एवढी जागा बघायला सुद्धा मिळत नाही. आणि यांच्या गावी बघा किती किती जास्त जागा आहे. सगळेजण खॉट टाकून झोपलेत. प्रदीपचे पप्पासुद्धा काल असेच झोपलेले खॉट टाकून बाहेर, जाळी लावून मच्छरची. एकदम निसर्गाच्या कुशीत झोपतात, कुशीत राहतात, निसर्गाच्या सानिध्यात. आणि आता आपण त्या बगीच्यामध्ये चाललो, पण प्रदीपला वेळ नाही आहे म्हणून प्रदीपचा कोणतरी रिलेटिव्ह आहे तो येतोय सोबत, छोटासा आयुष नाव आहे त्याचं. सो त्यासोबत आपण जातोय बगीच्यामध्ये. बगीच्यामध्ये प्रदीप बोलला की तुम्ही आम के पेड़ और सब्जी वगैरह जो लगाया है वो देखने को मिलेगा, म्हणून चाललोय काय काय आहे बघायला. आता मला अ, आप कौन लगते हो प्रदीप के?
मैं उनका भतीजा लगता हूँ.
अच्छा, भाचा आहे प्रदीपचा आणि त्याचं नाव आहे आयुष. त्याचं सुद्धा यूट्यूबचं चॅनल आहे असं तो म्हणतोय. आपके चॅनल का नाम क्या है?
Ayush F F nine nine zero zero.
अ, फिर आप उस पे कौन से टाइप के व्हिडिओज डालते हो?
मैं गेमिंग के वीडियो डालता हूँ.
अच्छा, तर तो मला आता अ, त्यांचं जे काय अ, बागीचा किंवा काय आहे ते दाखवायला घेऊन चाललंय. प्रदीपला काम आहेत, नवरदेव ऑफकोर्स त्याला कामं असतील, त्याच्यामुळे तो नाही येऊ शकला. त्याला मी बोललेलो की तू चल सोबत म्हणून, पण त्याला सांगणं योग्य नाही वाटत आहे. सो गावचा रस्ता दाखवतो कशा पद्धतीचा आहे. प्रदीप बोललेला गाडी घेऊन जा, पण त्याला मी बोललो की नको, चालत गेलेलंच बरं. चालत चालत थोडे एक्सप्लोर करता येईल आणि आजूबाजूचा परिसर बघता येईल. बघा आजूबाजूचा परिसर, छान शेतं वगैरे लावलीत इथं आणि लांब लांब अशी मोठी मोठी झाडे आहेत आणि त्यांचा खूप खूप जास्त जुनी झाडं आहेत इथं. आणि ही बहुतेक पंचायत आहे. क्या है ये?
पंचायत भवन.
पंचायत भवन, गावाचा पंचायत भवन आहे आणि त्याच्या आजूबाजूला मस्त निसर्गरम्य वातावरण. फक्त ऊन जास्त आहे आणि पावसाळ्यात इथलं वातावरण काहीतरी वेगळंच असेल. आणि आता पण आहे, चांगलंच आहे. खूप जास्त सावली आहे इकडे आणि खूप जास्त मोठी झाडं आहेत इकडे. म्हणजे दुपारी इथं असं मस्तपैकी बसलो अ, झाडाच्या खाली तरी काय मस्त वाटेल. अ, आजूबाजूला पूर्ण शेतीचा परिसर आहे आणि गाई म्हशी वगैरे आहेत. प्रदीपच्या घरच्या पण आहेत बहुतेक, पण त्यांनी काय अजून मला दाखवलं नाही कारण तो बिझी आहे थोडासा. अ, इथं बघा बांबूचं झाड आहे, खूप जास्त आहे तिथं. हां, दूरदूरवर घरं आहेत. आपल्या साईडला कशी सगळी घरं चिटकलेली मुंबईला, इकडे गावा साईडला तसं नाही. गावा साईडला प्रत्येकाला सेपरेट जागा आहे आणि एवढी जागा आहे की त्यांनासुद्धा माहिती नाही की आपली जागा कुठली आहे ह्याच्यातली. इकडे केळीची झाडं पण आहेत, आंब्याची सुद्धा झाडं आहेत. आणि आम्ही चाललोय आता. सो आता डायरेक्ट गेल्यावरच भेटूया आपण. आता आम्ही इथे आंबे तोडतोय तिघंजणं आणि दिसतायत का तुम्हाला वरती? आ, मोठे आहेत, मोठे आहेत. अ, त्या आंटीजी तिकडे आहेत, त्या मला बोलल्या की ये बहुत मीठा है आम. क्या जाएगा क्या हाथ ऊपर? नहीं, नहीं जाएगा, मेरा ही जाएगा लगता है. लेकिन वो कच्चा आम है ना?
अंदर से मीठा है.
अच्छा, मीठा है, देखो कैसा है. नहीं, वैसे तो गिरेगा ही नहीं, मेरे को ही जाना पड़ेगा शायद. रुक रुक, मैं निकालता हूँ.
गाईज मीच आता काढतोय, त्याचा काय हात नाही पोचत. सो कच्चा तर आहे वरून, पण तो बोलतोय की आतून मिठा आहे. मग बघूया कसा मिठा आहे तो काय. पडला. आहा, मिल गया. सो आता आपण बघूया कसा मिठा आहे किंवा काय. कच्चाच वाटतो मला. आणि बाकीचे पण वरती खूप जास्त आहेत या साईडला. बहुतेक यांना पिकत ठेवावे लागत असतील, I don't know, मला माहितीच नाही. चलो खाके देखते. हे बघा प्रदीपांच्या मळ्यामध्ये हे वासरू आहे इथे गाईचं, मस्त वाटतं एकदम. आणि त्या साईडला एक बसलंय आणि बाजूला गाई वगैरे आहेत त्या साईडला. अच्छा आ रहा है, ये आ रहा है सब, डर गया.
इन दोनों का नाम झगरू है.
और उधर जो है वो,
वो जो दो कलर में उन उन दोनों का नाम, जो जो इस साइड मुंह करी है उसका नाम सीता है, जो उस साइड की है उसका नाम मीता है,
और वो ब्लैक वाला.
उसका नाम चंपू है.
बघा नावं समजली तुम्हाला. ही आमच्या आईच्याकडे पण अगोदर, म्हणजे माझ्या आईच्याकडे, मामाच्याकडे सुद्धा अगोदर होते, टोणगे होते, टोणगे म्हणजे रेडे होते, रेडे. सो त्यांची पण आठवण मला लगेच झाली ह्यांना बघून. मला माहिती नव्हते, आई सांगायची. आता मी आंबा खातोय, त्यांनी मला सुरी वगैरे आणून दिले. नमक वगैरे है क्या कुछ?
हाँ, है ना.
लाओ नमक और मसाला वगैरे कुछ अच्छा रहेगा. घाण नाही टाकत खाली, इथेच काढतोय. अच्छा छिलका तो निकाल दिया हमने, अभी अभी इसको काटना है. सो गाईज आता मस्त याने मीठ वगैरे आणलंय. मसाला बोलतोय तिखट आहे म्हणून थोडासाच आणलाय. एवढा पण आंबट नाही आहे, पण अजून थोडासा जर ठेवला नाही आंब्याला काढून बाहेर तर मग हा अजून चांगला लागेल, अजून गोड लागेल. जास्त नाही आंबट, पण छान आहे. हा आंबट लागतोय पण एवढा नाही लागत जेवढा तो आंबा बघून वाटला होता. आंबा तर पूर्ण कच्चा होता वरून, पण हे चांगलं आहे. अजून जर त्या आंब्याला व्यवस्थित ठेवलं ना, काढून पिकत ठेवलं ना, तर एक नंबर लागेल. आणि त्या बाजूला पण एक आंबा आहे, पण I guess वो थोडा खट्टा आहे ना.
हां, ये वाला थोडासा मीठा आहे. सो गाईज, ही आहे सीता, ही मिता आणि हा चंपू. मस्तपैकी आंब्याच्या झाडाखाली बसलेत आणि माझा मगाचा आंबा उरलाय, शिल्लक आहे. नाही, खात नाही. नाही, <laughs> तिने पण नाही खाल्लं. नाही. अच्छा, मिताने खाल्लेला आहे आंबा. सीताला जास्त <laughs> ऊत आलाय, खात नाही.
नहीं एक जूठा पानी पिए, नहीं एक जूठा पिए, नहीं जूठा पानी, हाँ।
हाँ, नहीं पीते.
नहीं, बाल्टी में तप भरा बना पी ले, पी ले, ले पिए और पी ले ना, एक लिया पिया ना ना भूखा मर जाए, पिए ना ना।
हाँ. अच्छा. अच्छा. हाँ. आ- आ- आंटी सांगतायत की एकमेकाचं उष्ट पाणी पित नाही.
हाँ,
<laughs> भूक लागली तर मरून जाईल पण उष्ट पाणी पिणार नाही.
ना पिए कि नो हम हमारा बाबू खत्म है, हम चली गए, हमारे दौरान लागत है जूठा हाथ
बहुत जिद्दी है ना.
ये अलग ब्रांड है
खाना खाई जाए
ब्रांड अलग है बोल रहे अंकल.
इसको, साहिवाल बोलते हैं।
और ये नान का
ये दूध वाली गाय है क्या? अच्छा. आंटी जी भोजपुरी में बात कर रही है तो मुझे समझ में आ रहा है, आपको समझ में आ रहा है कि नहीं वो मुझे नहीं पता. अ, थोड़ी ऑडियंस है, उनको आता है समझ में.
आएगा ऐसा ऑडियंस को तो समझ में
नहीं, समझ में आता है, ऐसा कुछ नहीं. हम्म, चलो आगे देखते हैं अभी. हे बघा गाईज, वरती कसे आंबे लागलेत आणि हे आंबे ना मी जो आता खाल्ला त्या आंब्यापेक्षा खूप जास्त आंबट आहेत असं मला आयुष सांगत होता. आता गायींना कसं मुके जनावर असले ना तरी पण त्यांना सगळं कळतं, उष्ट पाणी पित नाही एकमेकाचं, सगळं कळतं. आणि अं, हेच हीच तर गंमत आहे गावातली, हेच तर बघायला मिळतं गावामध्ये. आणि बंगले पण आहेत तिथं, पण खूप जास्त दूर दूर आहेत बंगले प्रत्येकाचे. जे म्हणजे आहेत मध्यमवर्गीय लोक किंवा श्रीमंत लोक आहेत त्यांनी स्वतःची चांगली चांगली घरं बांधून घेतलीत आणि बाकीची अं, अशी गाव गावा साईडला जशी घरं असतात तशी आहेत बेसिक बेसिक घरं. सो गाईज, इथे खाली काकडीची वेल आहे आणि माती एकदम सुंदर आहे, सुपीक माती आहे एकदम. बघू याच्यामध्ये काकडी आपल्याला दिसते का, मग आपण काकडीच खाऊ. तशी पण गरमी खूप जास्त होते इथं, तर नाणे आमच्यासाठी अ, शोधून देतात काकडी. अ, पाय माझा धसतोय जमिनीमध्ये, सो मी अ, थोडंसं बाहेर जातोय कारण हे आहे ना थोडीशी ओली आहे, माती ओली आहे. भेटली काकडी पण ती छोटीशी आहे. अच्छा, ये वाला काकडी है. ही वाली आपल्याकडे उलव्यामध्ये गाड्यांवर दिसते ना त्या टाईपमधली काकडी आहे.
जी चकण्यासाठी मोस्टली यूज करतात ती एक तर भेटली आम्हाला. आता हिलाच खातो मस्तपैकी मीठ वगैरे लावून.
अरे स्टेशन पे नहीं बेचते हैं दस दस रुपए का छिलके वही सेम वही.
हाँ हाँ हाँ, तो इसका छिलका अलग है ना?
हाँ, इसका ज़्यादा किसी का छिलका अलग हो जाता है, ज़्यादा टाइम होता है ना छिलका अलग हो जाता है धूप
हम्म,
और शेप भी अलग है इसका.
से.
शेप भी अलग आहे.
हाँ,
ही खीरा आणि ही माझ्या हातात काकडी. आणि आपण ह्याला काकडी म्हणतो आणि ह्याला आपल्याकडे काय, ह्याला पण काकडीच म्हणतो आम्ही.
ये लंबा होता है, बहुत बड़ा बड़ा होता है.
हाँ, बहुत लंबा होता है. तो इसको भी हम ककड़ी ही बोलते हैं, उसको भी ककड़ी ही बोलते हैं हमारे इधर, क्योंकि अंदर से तो सेम ही होता है.
मतलब नहीं नहीं काकड़ी बोलते हैं, लेकिन एक्चुअली में इसका नाम थोड़ा डिफरेंस है. वो काकड़ी में आता है, ये खीरा में आता है. इसका झाड़ जो होता है ना, इसका फल इतना बड़ा होता है, इतना बड़ा, लेकिन इतना बड़ा से ज़्यादा नहीं होता है.
हम्म हम्म.
हाँ,
अच्छा, हाँ वो तो है. इ- इसका मोटाई भी ज़्यादा होता है, इसका बहुत लंबाई ज़्यादा है.
मोटा ही ज़्यादा नहीं. हाँ, इसका ये बहुत बड़ा होता है, बहुत लंबा ज़्यादा होता है.
इसका शेप ना ऐसा ही होता है, लेकिन थोड़ा मोट. इसका शेप भी वो जो है ना काकड़ी, इसका शेप भी ऐसे ही होता है, लेकिन वो थोड़ा बड़ा और मोटा होता है.
खेती के मामले में आप हमारा यूपी से तुम्हारा महाराष्ट्र बहुत अच्छा है.
हाँ, तेच म्हणतायत की अ, आपला कृषीप्रधान अ, राष्ट्र आहे आपलं महाराष्ट्र.
उसके लिए बिल्कुल, मैं जलगांव, महाराष्ट्र, पूना, लोनावाला ये सब घूमा हूँ मैं.
अच्छा, आप घूमे हैं क्या उधर?
और गांव वालों से मैं ज़्यादा संपर्क रखता था.
अच्छा
हाँ, मुझे बहुत अच्छा लगता था गांव वालों से बात करना, उनके साथ भाकरी खाना, उनके मिर्ची का भाजी खाना, ये सब मुझे बहुत अच्छा लगता था और मिलता था मैं.
अच्छा अच्छा. तर आता आपण अ, दुसरीकडे टमाटर वगैरे लगा है क्या इधर?
अभी सीजन ख़त्म हो रहा है, लेकिन क्या है ना, अभी ख़त्म हो रहा है, सब झाड़ गिरा है ना, देखो इधर सब झाड़ लगा था ना, तभी बिका सब झाड़, तो उसका सब छिलका आ गया ना, तो सूख गया. हम लोग टमाटर बैगन जो करते हैं ना, मिर्चा टमाटर बैगन भिंडी, ये सब उतना ही करते हैं जितना हमारे घर का काम चल सके. मार्केट, हाँ, खुद को खाने का, मार्केट हम नहीं लेके जाते इसको.
अच्छा, मतलब खुद को खाने के लिए. अच्छा
मार्केट के लिए दूसरा, वो दूसरे गांव में है, वो लोग लेके जाते हैं. हम लोग को इतना इतना पैदा भी नहीं करते हैं, अपने ज़रूरत भर करते हैं बस.
अच्छा, समजलं. म्हणजे मला आधी वाटलं की ही लोकं विकत असतील, पण नाही, हे स्वतःसाठीच अ, उगवतात जेवढं काय अ, उत्पन्न असेल तेवढं. काकडी खातो, जास्त बोलत नाही. काकडी अ, काकडी खाल्ली मी, खूप जास्त गोड होती, आवाज नाही आला. आणि अ, ही वाली मी तोडलेली, म्हणजे चाचीने तोडून दिलेली. खूप जास्त गोड आहे, छान आहे आणि चव वेगळी आहे थोडीशी कम्पेअर्ड टू आपल्याकडे विकायला येतात ते, कारण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे नाही आहे, सगळं जे काय आहे ते ऑर्गॅनिक आहे. सो त्याच्यामुळं मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय आजूबाजूला, मस्त वाटतं. ही दोघं मुलं मला जब मैं वो कांदा लेने के लिए नीचे झुका था ना, तभी उधर गिरा होगा, उधर देखते. माईक माझा पडलाय गाईज आणि <laughs> टेन्शन आलं मला आता. बेकार. कुठे पडलाय देवास ठाऊक. माईक माईक किधर गया मेरा माईक? हम्म, इधर ही गिरा होगा शायद. इसी रास्ते मैं यही निकाला था.
आपने यही कांदा निकाला था ना?
किधर गया यार मेरा माइक, किधर गया अभी? हम्म, चालेल, मी शोधतो गाईज. बापरे, माईक जर गेला तर वांदे होतील माझे. तर उधर उधर आगे, बहुत आगे. माझा माईक तेव्हाच पडलाय आणि मला माहिती पण नाही. नशीब व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालंय माईक पडताना. सो मला दिसलाय माईक आता खूप खूप मागे आहे आणि मी एवढं रेकॉर्ड केलं होतं, सगळं म्यूट झालं असेल आता. सो माईकचा हाच इश्यू आहे माझ्या की जर हा तिकडे लावला नाही तर आवाज येत नाही, परत रिसिवर नसला तरीही आवाज येत नाही. खूप प्रॉब्लेम आहेत. नशीब व्हिडिओमध्ये क्लिअर दिसला, मग दिसेल मला आता कुठे पडला आहे तो आता.
इधर है।
हम्म. बघा भेटला, व्हिडिओमध्ये दिसला, नाही तर झाला मग कल्याण कल्याण झालं असतं कल्याण. चला गाईज, आता आपण शेततळ्याजवळ पोचलोत. मस्तपैकी पाणी साचवून ठेवलंय तिथे आणि अं, आताच एक म्हैस वगैरे तिथं होती, आता कोणी नाहीये. ऊन खूप आहे, ऊन जास्त आहे इथे. बघा कसं पाणी साठवून ठेवलंय.
बहुत ज्यादा डीप है ये।
हम्म. सो गाईज, ही पोरं बोलतात की ह्याच्यात उतरायचं का आंघोळ करायला, पण आपण तर नाही बाबा, आपण आलो तसं जाऊया घरी. बाकी इथला आजूबाजू परिसर खूप छान आहे, मस्त आहे. संध्याकाळी एक नंबर वाईब येईल, दुपारी ऊन जास्त आहे. आता भूक लागली मला ॲक्च्युली. घरी जात होतो तेवढ्यात हा आयुष म्हणतोय की हमारे गाव का मंदिर देखोगे क्या? म्हटलं काय हरकत आहे बघायला, आपण काय नेहमी थोडी येणार आहोत युपीला. म्हटलं बघूया इथला कसा आहे परिसर मंदिरातला किंवा काय. और ये क्या है इधर, तालाब है क्या?
का एक भेरा लेकर ना इधर ही गाड़ते हैं।
भेरा मतलब क्या होता है?
मतलब कल भतवान था ना
गाईज, इथे एक खूप मोठी जागा आहे, खूप डीप आहे. तर मी याला आयुषला विचारलं की हे काय आहे, तर हा बोलतोय की अ, जैसे किसी का शादी होता है, म्हणजे कोणाचं लग्न असेल तो क्या.
तो भतवान के दिन सबको खाना खिलाते हैं। उसके बाद हम लोग ना पूजा करते हैं ना, तो जो दूल्हा रहता है ना उसके साथ ना उसके सिर पे एक कपड़ा डाल के पीछे चक्कू लगाएंगे उनके भाई, और जाएंगे उस कपड़े और, और उनके हाथ में माटी मिट्टी देंगे और उधर पे जाकर ख, उधर पे जाकर मिट्टी खानेंगे और उसके अंदर मिट्टी डाल के उसको बंद करेंगे और गाना गाते। वो वो पत्थर दिख रहे हैं ना, उधर पे उधर पे मामा का, प्रदीप मामा के ना उधर ही है उनका उन हाँ उधर ही किया उनका.
अच्छा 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 अच्छा, उनका किया क्या उधर? अच्छा
कोई लोग उधर पे क्रिकेट भी खेलते हैं, बहुत से लोग.
अच्छा अच्छा, समजलं मला. ह्यांची एक अ, लग्नाची प्रथा आहे अ, आणि हां, मंदिर दिसतोय समोर आपल्याला. लग्नाची प्रथा आहे त्यांच्या इथं, ती त्यांनी आता मला सांगितली. भतवान ना, इसको भतवान बोलते.
हाँ
मला पण एक्झॅक्टली नाही कळालं, पण तुम्हाला नक्की कळालं असेल तो काय म्हटलं ते. आता आपण त्यांच्या इथल्या मंदिरात येऊन पोहोचलो. हे हनुमान मंदिर आहे क्या? बरोबर. प्रदीपच्या इथल्या हनुमान मंदिरात आपण आलोय आणि मूर्ती खूप सुंदर आहे इथली हनुमानाची. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर सध्या मला लागलं इथे, कारण हाईट जास्त आहे इथं माझी, आणि मस्त वाटतं इथं मंदिरात. आजूबाजूला आजूबाजूला छान झाडं आणि मस्त छोटंसं मंदिर. चला आता जाऊया. अब जाते ना घर पे? चलो घर पे जाते अभी. कसा कोकिळचा आवाज येतोय सुंदर, कुहू कुहू. आजूबाजूला चिमण्यांचा चिवचिवाट आणि शांत वारा सुटलाय आणि झाडांच्या पानांचा आवाज संथ वाहणारा, मस्त वाटतंय. देवळवाडीत असताना आम्ही जेव्हा राहायला होतो ना, तिकडे भाड्याने राहायचो, तेव्हा अशा बोरिंग होते आमच्याकडे. आणि ह्यांच्याकडे सगळीकडे असंच बोरवेल आहे. सो हे लोक पाणी पण ह्याच्यातूनच पितात डायरेक्टली, फिल्टर वगैरे न करता. आणि पाणी खूप गार आहे इथलं. मी आता शेतातून आलोय, चप्पल माखली होती म्हणून धुतोय. मेरा समझ में आ रहा है क्या तुम्हें लैंग्वेज?
मराठी बोलते हो ना?
हाँ, बस बस बस.